नमस्कार मंडळी, आज आपण श्रवण करूया एकादशी महात्म्य, आषाढ कृष्ण एकादशी महात्म्य, कामिका एकादशी. श्री गणेशाय नमः. वासुदेवाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, गोविंदा, तू सदैव आमच्या पाठीशी असतोस, आमचा आनंद वाढवितोस. तुझे आमच्यावर निरतिशय प्रेम आहे, म्हणून मी अत्यंत आदराने तुला वंदन करतो. देवा, तू मला शयनी एकादशी आणि चातुर्मासातील व्रतनियम यांची उत्कृष्ट माहिती सांगितलीस. आता आषाढ कृष्ण एकादशीचे महात्म्य कथन कर. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, पूर्वी नारदाने ब्रह्मदेवाला याविषयी विचारले असता त्याने जे सांगितले तेच तुला कथन करतो. ती हकीकत कशी आहे? एकदा नारद आपल्या पित्याला म्हणजेच ब्रह्मदेवाला भेटण्यासाठी गेला होता. त्याने विचारले, तात, आषाढ कृष्ण एकादशीचे नाव काय आहे? तिची देवता कोण आहे? तिच्या व्रताचा विधी काय आहे? त्याची फलश्रुती काय आहे? हे विस्ताराने सांगा. ही माहिती मी लोकांच्या कल्याणासाठी जाणून घेण्यास उत्सुक आहे. ब्रह्मदेव म्हणाला, मुने, या एकादशीचे नाव कामिका आहे. शंख, चक्र, गदा, पद्म धारण करणारा विष्णू हाच या तिथीचे उपास्य दैवत आहे. तो लक्ष्मीचा पती असल्यामुळे त्यास श्रीधर म्हणतात आणि मधुदैत्याचा वध करणारा म्हणून त्यास मधुसूदन म्हणतात. दशमीला नक्तभोजन, एकादशीला उपोषण आणि द्वादशीला पारणे हाच या व्रताचा सर्वसाधारण विधी आहे. या एकादशीला विष्णूचे पूजन व ध्यान केल्याने जितके पुण्यफळ मिळते तितके गंगा, काशी, पुष्कर, नैमिष या क्षेत्रांच्या यात्रेने, केदारातील स्नानाने व दर्शनाने, सूर्यग्रहणात कुरुक्षेत्री स्नानदान केल्याने, तसेच व्यतिपात गंडक योगावर अथवा सिंहस्थ पर्वकाळी गोदावरीत स्नान केल्यानेही मिळत नाही. जो मनुष्य या एकादशीला श्रीधराचे अथवा भगवान विष्णूचे मनोभावे पूजन करतो त्याला सर्व देवांच्या, गंधर्वांच्या, नागांच्या व पन्नगांच्या पूजनाचे फळ मिळते. म्हणून समस्त पापभीरुजनांनी या दिवशी श्रीधराची यथाशक्ती पूजा करावी. नारदा, कामिका एकादशी ही पुण्यवर्धन करणारी आणि कल्याणमयी आहे. हिच्यासारखी आत्यंतिक पवित्र आणि पापांचा नाश करणारी अन्य तिथी नाही, हे मी अगदी सत्य बोलतो आहे, कारण पूर्वकाळी स्वतः भगवंतानेच मला तसे सांगितले आहे. समुद्र आणि वनांसहित पृथ्वीचे दान करणाऱ्याला, प्रसवकालीन धेनूस अलंकृत करून तिचे दान देणाऱ्याला आणि अध्यात्मविद्येत मग्न असलेल्या मनुष्याला जे फळ मिळते तेवढेच किंवा त्याही पेक्षा जास्त पुण्यफळ या एकादशीच्या व्रताने मिळते. पूर्वीच्या योग्यांनी कामिका व्रतानेच मुक्ती मिळवलेली आहे.
म्हणून स्वतःचे अंतःकरण स्वाधीन ठेवणाऱ्या मनुष्याने या व्रताचे प्रयत्नपूर्वक आचरण करावे. आणि जे संसाररूपी सागरात बुडालेले आहेत, पापरूपी चिखलात रुतलेले आहेत, त्यांनीही स्वतःच्या उद्धारासाठी या उत्तम व्रताचा आश्रय घ्यावा. जो मनुष्य या दिवशी उत्तम व्रताचरण करून रात्रसमयी जागरण करतो त्याला अंतकाळी भयंकर यमदूत दृष्टीस पडत नाहीत. तो कधीही दुर्गतीला जात नाही आणि त्याला कधीही नीच योनीत जन्म घ्यावा लागत नाही. नारदा, सृष्टीमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिचे दर्शन घेतले असता पापांचे निरसन होते. तिला वंदन केले असता रोगांचे निवारण होते. तिला स्पर्श केला असता शरीर पवित्र होते. तिला पाणी घातले असता यमाचे भय नाहीसे होते. ती हरिचरणी वाहिली असता मुक्ती मिळते आणि ती अंगणी लावली असता स्वयंमेव भगवंतच आपल्या घरी वास करतो. अशा प्रकारे तुळसी बहुगुणकारी व कल्याणप्रद असल्यामुळे सर्वांना वंदनीय आणि भगवान विष्णूला अत्यंतिक प्रिय आहे. म्हणून जो मनुष्य कामिका एकादशीच्या दिवशी भगवंताची पूजा करून त्यास तुलसीपत्रे अर्पण करतो, तो ज्याप्रमाणे कमळाचे पान पाण्यापासून अलिप्त असते तसा सर्व पापांपासून अलिप्त राहतो. तुलसी दलांनी पूजन केल्याने भगवान विष्णू जितका संतुष्ट होतो तितका हिरे, मोती, पाचू, माणिक, पोळी आदी मौल्यवान रत्ने अर्पण करूनही होत नाही. एक भार म्हणजे 8000 तोळे सोने व त्याच्या चौपट चांदी अर्पण करून भगवंताचे पूजन केले असता जे फळ मिळते तेवढेच पुण्यफळ तुलसी अर्पण केल्याने सहज प्राप्त होते. जो मनुष्य तुलसी मंजिरींनी भगवंताची पूजा करतो त्याने जन्मापासून केलेली सर्व पातके केशव कृपेने नष्ट होतात. जो मनुष्य या तिथीस उपोषण करून देवघरात वा मंदिरात तेलाचा किंवा गाईच्या शुद्ध तुपाचा दिवसरात्र अखंड दीप लावतो ते पुण्य चित्रगुप्तालाही मोजता येत नाही. या दीपार्पणाने त्याचे सर्व पितर स्वर्गलोकी सुखाने राहतात आणि अमृतप्राशनाने तृप्त होऊन सर्व प्रकारचे सौख्य भोगतात. त्याचप्रमाणे तो स्वतःही भाग्यवंत होऊन सहस्रावधी दीपांच्या प्रकाशात सूर्यलोकी जातो. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, याप्रमाणे मी तुला कामिका एकादशीचे महात्म्य सांगितले आहे. ही तिथी ब्रह्महत्या, भ्रूणहत्यादी मोठी पातकेही नाहीशी करते आणि उपासकाला महान पुण्यफलासह स्वर्गही मिळवून देते. हिचे महात्म्य श्रद्धेने श्रवण केले असता वाजपेय यज्ञाचे फळ मिळते आणि तो भाविकही निष्पाप होऊन विष्णुलोकी जातो. याप्रमाणे श्री ब्रह्मवैवर्त पुराणातील कामिका एकादशीचे महात्म्य पूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तू.